HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
रावळगाव येथील परशुराम सोनवणे आणि कलाबाई सोनवणे आणि दीपक माळी आणि मायाबाई माळी हे ऊसतोड आदिवासी कामगार यांच्या झोपडींना अचानक आग लागली. आमच्या यथाशक्तीने त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होत आणि त्यांना मदत करायला चाललेलो आहे बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या माध्यमातून. तीन किंवा दोन तारखेला येऊ घरे घर ते ज्याला द्यायचं त्याला एक आपण त्यांचे पंधरा दिवसात पत्रे टाकला गेली पाहिला, त्यांचे पंधरा दिवसात पत्रे टाकला गेली पाहिला.
हेची येळ देवा नका नका मागे घेऊ, तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा. नारायण ये रे पाहू पाहू विचारून, तुझ विन कोण आहे कोण आहे मज.
आज या ठिकाणी मागच्या आठवड्यामध्ये रावळगावातील परशुराम सोनवणे, कलाबाई सोनवणे, दीपक माळी, मायाबाई माळी हे ऊसतोड कामगार होते. हातावर उपजीविका भागवतात आणि हे ऊसतोडीचा सगळा सीझन आवरून घरी आलेत आणि त्यांचं झोपडीला आग लागली पाचटाच्या आणि सगळं जळून खाक झालं. अनेक ठिकाणी या घटना घडतात. बारा बलुतेदारच्या माध्यमातून आम्ही जीवनावश्यक वस्तूंची, भांड्यांची, वस्त्रांची मदत करत असतो, किराणा मालची. पण आज या ठिकाणी या कलाबाईची परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेला तिच्या झोपडीला आग लागली, सगळं जळून खाक झालं, पण तिची मालकाची जी उचल होती तिने राब राब राबून सात आठ महिन्यामध्ये तिथून जे एक सतराशे हजार रुपये कमवून आणले आणि ज्या मालकाची उचल होती ते फेडण्यासाठी आणलेले ते सत्तर हजार रुपये सुद्धा सगळ्या रावळगावकरांनी पाहिले की अर्धे जळाले आणि अर्धे वाचले. ती ती आता पोटाला काय खाईल, घर काय बांधेल आणि पहिलेच दुसऱ्या सावकाराकडनं उचल घेतलेली आहे आणि ती उचल काय फेडेल. अतिशय आबाळ फाटला अशी परिस्थिती झाली होती. आम्ही सगळे रावळगावकर इथली सगळी मंडळी सढळ हाताने मदत करू आणि तुमचे पत्र टाकून देऊ. त्या दिलेल्या शब्दाप्रमाणे आज आम्ही सगळे बारा बलुतेदारचे सहकारी या ठिकाणी जमलो. रावळगावचे सरपंच आहेत, रिपाईचे नेते राजेंद्र अण्णा पाट आयरे आहेत, राजू गिरींचे राजूगिरी आहेत, त्यानंतर आधार बाबा, सगळे आधार बाबांचे चिरंजीव आत्माराम भाऊ आहेत, असे सगळे आहेत ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या वडिलांच्या आणि आईच्या पुण्यस्मरणार्थ या ठिकाणी सढळ हाताने मदत केलेली आहे.
विविध प्रकारचे बिल्डिंग मटेरियल्स, सॅनिटरी वेअर्स आणि टाइल्स उपलब्ध. नवनवीन व्हरायटीही. काय मग आपले घर सुंदर सजवायचं ना? अवश्य भेट द्या Maharashtra building materials, Aroma stop, Satana road, Malegaon.
देवा देवा माझ्या देवा, देव्हाऱ्यात देव नाही राहिला, बाजारात त्याला मी पाहिला. देव्हाऱ्यात देव नाही राहिला, बाजारात त्याला मी पाहिला. जित राब मोकाटना कुणीच खरा, बेफाट ह्यो अन्याय न्यायाला कासरा. जन्म देऊन झाला तू मोकळा देव्हारा, देवा तुझा देव्हारा कसा सोडलास तू र सांग मला.
आज बंडू काका बच्छाव यांनी बाला बलुतेदार संस्थेच्या वतीने जे घरं जळाले होते त्यांना शब्द दिला होता, तो शब्द आज काकांनी पूर्ण केला. त्यांची पूर्ण मदत केली काकांनी, त्याच्याबद्दल काकांचे धन्यवाद.
देव्हारा देवा तुझा देव्हारा कसा सोडलास तू र सांग मला. देव्हारा देवा तुझा देव्हारा कसा सोडलास तू र सांग मला.
प्रभू दारी आले डायरेक्ट. प्रभू दारी आले म्हटल्यावर काही विषय इकडे.
देव्हाऱ्यात देव नाही राहिला, बाजारात त्याला मी पाहिला.
बंडू काकांचं नेतृत्व एकदम छान, स्वच्छ आणि उत्तम आहे. त्यांची कार्यप्रणाली या रावळगाव शिवारात एकदम सुंदर आणि छान आहे. त्यांनी जो दिलेला शब्द आहे तो त्यांनी पाळला आहे आणि ते अजूनही रावळगाव करता सगळं सांगितल्याप्रमाणे करतायत. त्यातून आम्हाला नागरिकांना आनंद आहे. त्यांनी अशीच आमची नेहमी त्यांचा पाठीवर राहत असावा अशीच तुमच्याकडून अपेक्षा आहे.
आता बंडू काका ना आता सवारणी करी दे आमना घरदार लेकर बाळाशी सोय करी दी. कोणासाठी गंज जाते दुकान दुकान उघराने काही पोटना बापने नाही मदत काही, अशा बंडू काकानी मदत काही.
मी आदरणीय सरपंच मुन्ना आहिरे आणि उपसरपंच सन्माननीय भरतभाऊ आखाडे यांचं मी विशेष करून आभार आणि आभार मानेल आणि अभिनंदन करेल की त्यांनी ह्या एक्केचाळीस हजार रुपयामध्ये पुन्हा त्यांच्या ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांच्या वतीने पुन्हा त्यांनी पन अकरा पत्रे घेऊन देण्याचं त्या ठिकाणी योजिलं आहे. मला वाटतं त्यांचे अकरा आणि हे जवळपास पन्नास एक हजार एकावन्न हजार रुपये आणि काहींनी वैयक्तिक मदत केलेली आहे. तर त्यांचा आम्ही दिलेला शब्द हा पूर्णत्वास गेल्याशिवाय राहणार नाही.
हो मर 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 तो त्यो नाही र सुखाशी, खऱ्याला र मोल कुठ कष्टाला फाशी. मर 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 तो त्यो नाही र सुखाशी, खऱ्याला र मोल कुठ कष्टाला फाशी. जाणीवच नाही पुरा दाटला काळोख, बैमान धाडसान गाठलं या टोक.
या सगळ्यांनी अतिशय सढळ हाताने मदत केलेली आहे. मी ज्यांनी ज्यांनी ज्या परिवारांनी मदत केली त्यांच्या परिवारांचं मनपूर्वक बाराबलतार फाउंडेशनच्या वतीने आणि आग पीडित या सोनवणे आणि माळी परिवारांच्या वतीने या समस्त उपस्थित गोरगरिबांच्या वतीने आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो.
तूच माझा माय बाप, तूच आसरा देव्हारा, देवा तुझा देव्हारा, कसा सोडलास तू र सांग मला. देव्हारा देवा तुझा देव्हारा, कसा सोडलास तू र सांग मला.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.